माझ्या आईच्या सवाशिनी, माझ्या आईच्या सवाशिनी.
शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार आणि निघाले समर्थ शाळेत आणि मी निघाले आहे गावाकडं. बोलू दे बोलू दे. हां, तर गावाकडं आहेत सवासणी, तर चला, तर सवासणीसाठी निघाले गावाकडं. <laughs> सम्राटला शूज घालत होती आणि समर्थ. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला,
बसने आम्ही चाललेलो आहे गावाकडे आणि सम्राटला एवढं छान वाटतंय की तो उभा टाकलाय, बसतच नाही. आणि बसमध्ये मस्त अशी खुली खुली जागा भेटली आम्हाला. आम्ही दोघांनी पूर्ण एक शीट घेतली आणि खेळत खेळत व्हिडिओ कॉल पण लावला पप्पाला आणि लगेच तो थोडा खेळून खेळून झोपला. हे बघा झोपला. गाव जवळ येईपर्यंत त्याची थोडीशी हलकी फुलकी झोप झाली आणि तितक्यात आम्ही गावामध्ये उतरलो आणि घरी पोचलेला आहे. तर इथं बघा डाळ घातलेली आहे चुलीवरती. आहो सम्राटला चक्कर मारतायत.
आ
तर चला आता पुरणपोळी तीन किलोच्या पुरणपोळ्या बनवायच्या.
काय
तर हे तीन किलो डाळ आहे आणि त्यामध्ये गूळ पण घातलेला आहे छान असा. तर इथं मी पुरण म्हणजे शिजवून घेते, थोडंसं घट्टसर करायचं आणि मग आपणाला हे पुरण वाटायला काढायचं आहे. तर सवासणी आहेत माई अक्काच्या. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा
बघा, पुरण शिजते चुलीवर.
की आम्ही सवासणी कशा केल्या गावाकडल्या घरी, माझ्या सगळ्या जावा आणि हे मागतकरी म्हणतात. आणि बुरबुर पाऊस आहे इथं तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतोय बघा. आम्ही सवासणीचा पूर्ण कार्यक्रम चालू केला आणि बुरबुर पाऊस यायला चालू झाला.
सांडू नका.
आता या ठिकाणी मी तळते भजी. तर पापड थोडं शेतातल्या घरातून नणंदबाई घेऊन येत होत्या पट्टी पापड, त्यामुळं तेल तापलं होतं. ते म्हणल्या फोन केला तर पाच मिनिट लागते, तोपर्यंत मी अगोदर भजी तळली. म्हणजे कधीच मी आधी भजी परत पापड नाही, आधी पापड परत भजी, पण आज मी आधी भजी आणि परत पापड, कारण तीन किलोची डाळ म्हणजे पन्नासपेक्षा जास्त लोक जेवण करणार आहेत आज आपल्या घरी.
गडी कुठं खाल्ल्या भागात चालू आहेत का? कुठं सुपर बघूयात.
आणि इथं भरपूर सारे मी भजी बनवते.
दादा जेवले?
तर आपणाला चार ते पाच वाजणार आहेत पूर्ण स्वयंपाक व्हायला. पण आता ही सकाळची वेळ आहे दहा साडेदहाची, पण मग करायला सुरुवात केली कारण जास्त प्रमाणात बनवायचं आहे आणि गरम गरमच्या नादात जर बसलो तर खूप उशीर होऊ शकतंय. मी मध्ये भजी तळते तोपर्यंत इथं बायकाचं चाललेलं आहे
मला म्हणायला मागान मरण आहे म्हणा की तर
पुरण वाटायचं, कणिक मळायचं.
घाल
तुम्हाला
इथं क्रिशा आणि
घाल.
काय येतं का?
सम्राट खेळतायत.
किती वर्ष झालं म्हणते एखादं सात तर देऊ लागायला. भेटूया मग बोलूया, आधी भेटूया भेटूया.
तिथे नाही माझ्या घर लाव पावईनी, माझ्या घर घर
पावयाने वय माझ्या घरला घरला
आड राणीच ग केलं गाऊन,
हम्म.
आड रानात रानात केलं गा.
डॉक्युमेंट्स नाही सबमिट केले.
आता आतमध्ये बायका गाणे म्हणतायत आणि आतमधले कामं चालू आहेत. तर भजेपापड करून झाल्यानंतर कणिक पण मळली आणि आपलं पुरण पण वाटून झालंय. आणि आता मी बाहेर दगडी चुलीवर जिथं आपण पुरण शिजवलं तिथंच मी येळवणीची आमटी बनवते. थोडासा हलका फुलका पाऊस पण येऊन गेलेला आहे, वारं भरपूर सुटलेला आहे. आणि वीस लिटर आमटी बनवते इथं मी, म्हणजे पूर्ण वस्तीवर आपणारे सगळ्या सवासणी परत सगळे जेवण करणार. आणि एक दोघीने सांगितले होते की तुझ्या हातची आमटी छान लागते, आमच्यासाठी एक तांब्या एक्स्ट्रा कर, तर त्यांच्यासाठी पण एक्स्ट्रा बनवली. आणि कधी पण कुठलं पण आमच्या पूर्ण वस्तीवर कार्यक्रम असो, सगळा कार्यक्रम झाला, स्वयंपाक तर राहतोच, तर सगळ्याच्या घरी देतो आम्ही. आणि
आमच्या जुन्या घरी हे बघताय ना, हे माझं जुनं घर आहे, म्हणजे सासरचं, सासू सासऱ्यांचं. आणि इथं मी आता चुलीवर बनवलेली आहे आमटी येळवणीची. तर याचं बी मी व्हिडिओ टाकले, तुम्ही बघू शकता.
वारीला बाई मी.
शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहे, तर ते आणून मिठाच्या पाण्याने पूर्ण धुवून चोळून त्याचे गोळे बनवून ठेवलेत. आणि ही आहेत माझ्या नणंदबाई जे माझ्या घरी राहतात. तर बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले, तुम्हाला सांगायची गरजच नाही. तर तिथं रास घातलेली आहे आणि निवेद पण गेला गावामध्ये. आणि आता इथं आरती थोडीशी झाली होती, ती मी इथं लावते.
आत्या बाई
तर अशा प्रकारे पाच पोळ्याचं ताट आहे आमचं. आणि मला सांगतायत की कसं करायचं काय करायचं, तर माझ्या माहेरी ही पद्धत नाही, तर माझ्या सासरी आहे, आमच्याकडं वेगळं आहे.
तिथं आहे की
असं पाच पोळ्याचं ताट किंवा अशी रास घालणं असं काहीच नाही, फक्त सवासणी घालायचं आणि परड्या भरायच्या, हे आकाड श्रावण हे असतं. तर लग्न झाल्यानंतरच मी हे सवासणीचं इथंही बघितलेलं आहे आणि करत पण आहे मी. अगोदर माझ्या नणंदबाई सासूबाई फक्त भात आमटी पोळी आणि गुळवणीचं करत होत्या. मी लग्न झाल्यापासून भजे पापड त्यामध्ये ॲड केलेला आहे. तर गेले आता आठ वर्ष झालं भजे पापड आमच्या निवदावरी असतात.
ते काकीकडे दे जा की जा, काकीला लागेल की.
म्हणजे एकदा जर ह्या सवासणीचा असा नियम आहे, एकदा जर बदल केला तर कायम तेच करायचं.
ती तिचं पोळं ती कशी ठेवायची त्या दे की जा.
परत आमटीमध्ये मी थोडासा बदल केला तर त्याच पद्धतीनं आमटी मी जर त्या वर्षी बनवते.
ठेवते का आता कळते की ठेवले.
गेले आठ वर्ष झालं. मला सुरुवातीला सांगितलं होतं की जसं तुम्ही एकदा बदल केला तर कायम तोच करायचा. तर हो, ह्याच येणं म्हणजे जिम्मेदारीनं मी सवासणीमध्ये स्वयंपाकामध्ये बदल केलेला आहे.
आ का बर कशाच?
तर मस्त अशी इथं मोठं भगोणं भरून माझी खळखळ आमटी उकळलेली आहे.
आ
छान असा कट आलेला आहे. तर आपण आता इथं झाकण ठेवून आमटीला शिजायला ठेवूया. आरावरती मस्त आणखीन आमटी शिजेल आणि चव येईल. आणि ह्या आहेत माझ्या जाऊबाई, चुलत जाऊबाई. त्या बनवतात शेवग्याची भाजी. तर यांचं नाव आहे तेजश्री. हे बघा, छान अशी मस्त शेवग्याची भाजी बनवली. आणि सम्राट काय पप्पाला जाऊच देत नव्हता.
बाय
नणंदबाई गेल्या सम्राटला घ्यायला, त्याला राऊंड मारला तरी पण तो ऐकत नव्हता.
बाय कर.
आत्यासोबत पण नाही येत. आणि मी मस्त अशी घरातून बघते आत बच्चा आणि पप्पाची काय चाललेली आहे मजा. तर आमचे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आम्ही आता गावातून तात्या यायची वाट बघतो आणि ही आहे आमची लाडकी लेक, तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे.
आमची राधोडी.
तर पूर्ण भाजी भाकरीचा पण राशीवरती निवद आपला झालेला आहे. नारळ इथं आता आपण हे करायचं आहे आणि अंगणामध्ये घेणार आहे आपण सवासणी जेवायला, कारण आमचं घर जुनं आहे, आजी सासऱ्याच्या काळातलं. आणि आता इथं ताटं वाढायचं काम चालू आहे. म्हणजे पाच पोळ्याचं ताट आहे, तर प्रत्येकाच्या ताटात अशाच पाच पोळ्या आणि मग बाजूला भात, आमटी, गुळवणी, दूध, तूप, भजीपापड द्यायचे.
पाच पोळ्याचं ताट.
सुरुवातीला असंच बसवणार आहेत. आता मस्त असा मोठा कागद टाकला आणि बाहेर सगळेजण बसलेत. तर मी पण आहे पलीकडल्या कडेला शेवटचं ताट देते आणि सुनबाईला, आणि परत मी पण बसणार आहे सगळ्यांसोबत सवासीन म्हणून. आणि नणंदबाई आणि सम्राट पाठीमागं आहेत. सम्राट थोडासा तंग करतोय. तर राधा आणि जाऊबाई वाढत आहेत जेवायला. म्हणल्या दोघी, मी म्हणत होते त्यांना ताईला बसा, तर ते म्हणले नाही तुम्ही बसा, आम्ही दोघी वाढतो. मग मी आणि नणंदबाई दोघी पण आम्ही इथं सवासणी म्हणून जेवायला बसलेला. तर इकडं बसलेले आहेत घन. तर असा असतो गावाकडला पारंपरिक सवासण्याचा कार्यक्रम. तर ही वारी मागायची असते, तर त्याच पोळीतला आपण तुकडा किंवा एक पोळी हे वारी मागणाऱ्याला वाढायचं असतं. तर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. तर मोठ्या म्हणून सासू सासऱ्याचं पहिला मान त्यांना आणि नंतर मला. आणि इथं आता
माझ्या आईच्या सवासिनी कडुली भाजी बाय मी लिंबाची केली भाजी, लिंबाची केली भाजी बाय मी लिंबाची केली भाजी. बाई झाली राजी सखी जेवाई झाली राजी, कारडी लाडी माझी सखी जेवाई झाली.
माई बाईच्या सवासिनी, माई बाईच्या सवासनी, बाईच्या सवासिनी, माई बाईच्या सवासिनी. माझ्या आईच्या सवासिनी, माझ्या आईच्या सवासिनी.
पाणी का पाणी आणायला जावे. लगेच तळतंय, कोरड आहे सगळं.
मला आल्याली कशी कळव कशी कळव.
कढईत दाखव राव.
केलं शशी जात ती कसं दिल्या बसलाय शांत मांडी घाल.
असं खायचं असलं.
खा बाबा खा.
इकडे बाळा आत बस बाळा.